असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहील नाही वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचे आहे पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही ओबीसी समाज हे सहन करणार नाही पण असं ओबीसी हक्काच्या आहेत असं तुमचं म्हणाले धार आहे का नाही

नाही मोठे निवडणुकीच्या टायमाला लागत हे करत ते तर आमच्या लेकरांचा आयुष्यात विषय विषय आला राहिलं तो पहिले दिवस बघ म्हणा पहिले दिवशी एवढे लोक एवढे लोक आहेत आज आमच्या मराठ्यांच्या नागेने कोणी लावतो आता जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठी लाखात पुन्हा उठवलं हे कधीच आमच्या पर्यावर नाही हे एकत्र येत नाही आता माग राहिलं नाही म्हणून मग हे मराठी तकतीने आता तर जास्त येणार मराठा आम्हाला खूनच देते ते लोक आम्हाला खुणच देते तापमानास्पद बोलते मग आमचे लोक धडा धड दाड़ काम करून देते आणि त्यांना येते ब तुला उत्तर मराठी एक दोन दिवस करणार तुला मराठीच मराठी दिसणार अंतर तुला उत्तर मिळणार <laughs> की आंदोलन वर्ष तुला काय करायचं तू बस ना मग मी अर्ध वर्ष तो बस देतो शहर झालाय तुला तू बस <laughs> असले विरोधी पक्ष लागत आहेत बघा राज्याला आतिष पाहिजे यांनी जनतेच्या आक्रोशकडून बोलायला पाहिजे संतोष भयाच्या खुणाकडून बोललं पाहिजे गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं हे लगेच हातात त्यांना लोकसभेला मराठीत लोक पाहिजेत आमदार त्याला मराठीतले लोक पाहिजेत बघ हे असले बेओपकार जे संपायला लागलेत ना हे काँग्रेस संपायला हे असले आहेत हे असले येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले आणि कि मूळ किडी किडी आहेत ना बाहेर निघल्या पाहिजे तेव्हा यांचे पक्ष वाढत हे फक्त कामं कुठे मराठ्या ते काम झालं की दिले हे हे पुऱ्या पक्षांचे त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळ करायला खरे आपले जबाबदारी त्या अर्ज त्यांच्या बाकी सगळे काही चांगले आहेत कामं करतात आपतो घेते पण यातल्या नाचक्यांमुळं पक्ष मूळ होतो त्यांचे जे मराठीचा द्वेष करते ते मराठ्यांनी द्वेषाने परबाटलेले हे लोक ते आता मराठ्या पुढे मला या उपोषणात उघड्या पाडायचे सत्तेत आणि विरोधात ते या उपोषणाचा ध्येयच हे आता मनोजरंग पाटील यांचं सामाजिक आंदोलन समाजाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आणि सरकार सुद्धा सकारात्मक चांगली गोष्ट आहे ना देऊन टाका मला ते कपा कपा बालक घेऊन येतो ते देऊन टाका सगळे आणि पोत्यात भरून गोष्ट करतो आम्ही त्यांचा बोलत नाही जर आता सरकार मधल्या मंत्र्यांचं म्हणणं बाबा फुळे साहेबांचं की आम्ही सकारात्मक घेत करतो मागण्या चांगली गोष्ट बोलतो का मराठ्यांनी जसं तुम्हाला माझं डोक्यावर घेतलं तसं पुन्हा डोकार घेऊन नाचतील म्हणा बाबा साहेब लक्षात ठेवा माझं मराठी डकार घेऊन नाचले फडवीस साहेबांनी ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम टी व्ही शेअर करा सबस्क्राईब करा आणि म्हणून क्लेस करा